महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Police अधीक्षक लोहित मतानी भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, भंडारा जिल्हा पोलीस विभागातर्फे रणवीत पोलीस महामॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन रेल्वे मैदान, खातरोड, भंडारा येथे करण्यात आलेले होते. हजारोंच्या संख्येनं स्पर्धक यात भाग घेताना दिसले. सकाळची गुलाबी थंडी, झेपवणारी पावले, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील सळसळता उत्साह, मनात अभूतपूर्व आत्मविश्वास, लक्ष ध्येयाकडे आणि मनात जिद्द फक्त जिंकण्याची. सकाळी सहा वाजता सर्वात प्रथम महामॅरेथॉनला सुरुवात झाली. मैदानावर उपस्थित असणाऱ्या क्रीडाप्रेमींनी टाळ्यांचा गजर करत शुभेच्छा दिल्या. नयनरम्य आतिषबाजी, ढोल ताशा आणि तुतारीच्या निनादात बेभान झालेले शहरवासीय सुसाट धावले. यात पोलीस अधीक्षक लोहित मतानी आणि सोबत जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर स्पर्धेमध्ये भाग घेताना दिसले. स्पर्धा संपल्यानंतर लगेचच मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. प्रथम बक्षीस सौरभ तिवारी नागपूर, दुसरं बक्षीस कुणाल वाघ नागपूर, तर तिसरं पारितोषिक नितेश जनगाडे भंडारा यांनी पटकावलंय. महिलांमधून प्रथम पारितोषिक मिताली भोयर नागपूर, दुसरा पारितोषिक तेजस्विनी नामकडे भंडारा, तिसरं पारितोषिक आरती भगत तिरोडा. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.